दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककरांची रंगपंचमी ऐतिहासिक असते. धुलिवंदनाऐवजी रंगपंचमीला नाशिकमध्ये विशेष महत्त्व आहे. यंदा रंगपंचमीसाठी सात रहाडी खुल्या करण्यात आल्या होत्या. बघूयात नाशिकची ही वेगळी झलक.
नाशिककरांनी बुधवारी रंगांची उधळण आणि रहाडीमध्ये डुंबून बुधवारी रंगपंचमीचा आनंद घेतला. रंगपंचमी निमित्त शहरात विविध मंडळांनी रेन डान्सची व्यवस्था केली होती. मात्र या आधुनिक पद्धतीऐवजी परंपरेला प्राधान्य देणाऱ्यांनी जुन्या नाशिकमधील रहाडींमध्ये डुबण्याचा आनंद घेतला. तर नागपूर येथील दंगलीच्या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार टाळण्यासाठी police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यंदा छत्रपती शिवाजी चौक साती आसरा मंदिराजवळील रहाड कित्येक वर्षांनंतर खुली झाली. दुपारी विधिवत पूजनानंतर सर्व रहाडी खुल्या झाल्याचं दिसून आलं. प्रत्येक रहाडीभोवती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सुरक्षेची व्यवस्था केली होती. तर काही ठिकाणी फक्त महिलांसाठी रंगपंचमीची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. तसेच दुपारनंतर शहरातील सर्व रस्ते रंगीत झाले होते. दरम्यान जुन्या नाशिकमधील छत्रपती शिवाजी चौकात असलेली रहाड कित्येक वर्षांनंतर खोदण्यात आल्याने नागपूर येथील दंगलीच्या पार्श्वभूमीवर Nashik पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. तसेच प्रत्येक रहाडीजवळ सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले होते. दंगल नियंत्रण पथकही तैनात होते. भद्रकाली परिसरात पोलिसांकडून विशेष दक्षता बाळगण्यात आली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.